या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागं का लागलेले आहेत?
तेव्हाही त्यांनी जातीचा कार्ड वापरला, आताही ते जातीचं कार्ड वापरतायत. तुम्ही जा
परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजित अब तुम्हारी खैर नहीं.
ज्यांनी त्यांना ही सगळी पदं दिली त्यांना सोडून ह्या बाजूला आले.
एकूण सहा निवडणुका झालेल्या आहेत, त्यामध्ये एकास एक तीन वेळा झालेली आहे.
समोर असलेलं जे प्रतिस्पर्धी आहेत, अनुभवी आहेत, पाच वेळा आमदार आहेत.
नाही, ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध खलनायक.
जर राजा विरुद्ध प्रजा हाच ट्रेंड आहे असं ते म्हणतात, तर ह्याचा अर्थ असा आहे का की दोन हजार नऊ ला त्यांनी संभाजीराजे छत्रपतींचा ठरवून आतून पराजय केला?
परत आता काल साहेब आले, म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मागं का लागलेले आहेत?
शेवटी हा जातीचा कार्ड ईडीच्या रेडवेळी वापरला होता, आठवत असेल आपल्या सगळ्यांना. असे जेव्हा काही गोष्टी आव्हानाच्या येतात आणि त्यांना उत्तर द्यायचं नसते तेव्हा हे जातीचा कार्ड, मला आठवते तेव्हा ईडीच्या रेडच्या वेळी पण त्यांनी म्हटलंय का अल्पसंख्य व्यक्तीवर आणि जाणून बुजून मला टार्गेट केलं जातंय. पण त्याचं काय झालं पुढे? त्यांनी या बाजूला आपल्या वडील पवार साहेबांना त्यांच्या ह्या वयामध्ये ज्यांनी त्यांना ही सगळी पदं दिली त्यांना सोडून ह्या बाजूला आले. म्हणजे ईडीचे सगळे ते आरोप बरोबर होते का असं त्यांनीच सिद्ध केले. तेव्हाही त्यांनी जातीचा कार्ड वापरला, आताही ते जातीचं कार्ड वापरतायत. तुम्ही जातीचा कार्ड वापरा, ते तुमचा इश्यू आहे, पण आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप तुम्ही करताय, दिस is wrong.
तुतारी घेतल्यामुळं कितपत आव्हान वाटतं समरजित घाटगे यांचं?
पवार साहेब अल्पसंख्याक नेत्यांच्या मागे लागलेले आहेत का?
हे बघा, आता निवडणुकीचा रिझल्ट कळवेल. आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही. शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही, परंतु पवार साहब से मेरा बैर नहीं, समरजित अब तुम्हारी खैर नहीं.
काही दिवसापूर्वी बोलले होते की समरजित घाटगेला महत्त्व द्यायची काही आवश्यकता नाही, पण आज त्यांचे काही तर वेगळेच वक्तव्य येतात. आता माझी खैर नाही, मला ह्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही, कारण कागल गडहिंग्लज उत्तूरची जी स्वाभिमानी जनता आहे ती माझी पाठराखण करणारच आहे आणि मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, तर मला कुठल्या गोष्टीची काळजी करायची काही आवश्यकता नाही. अशा बऱ्याच धमक्या त्यांनी मला आधी पण दिल्या आहेत, आताही ते ठीक आहे, ते आता संविधानामध्ये प्रत्येकाला अधिकार आहे असं बोलायचं, पण मी काय या गोष्टीला फार काही सिरियसली घेत नाही.
कागलमध्ये तिरंगी लढत झाल्यामुळे तुमचा विजय हा सोपा झाला होता, मात्र यंदा थेट समोरासमोर सामना आहे.
टीका केली.
कशा पद्धतीने बघता, आव्हान आहे का?
एकूण सहा निवडणुका झालेल्या आहेत, त्यामध्ये एकास एक तीन वेळा झालेली आहे. एक म्हणजे एक एक तीन तिरंगी नाही, तिरंगी गेल्याच वेळा झाली.
कागल गडहिंग्लज उत्तर विधानसभामध्ये भविष्य काळामध्ये जनतेला निर्णय घ्यायचा आणि जनता त्याप्रमाणे निर्णय घेईल. मी कालच्या भाषणात बोललोय की कालच्या सभेमुळं विजय घोषित झाला असं बिलकुल म्हणू नका. विज परिवर्तनचा मुहूर्तमेढ आहे, आपल्याला दोन महिने काम करायचं आहे. समोर असलेलं जे प्रतिस्पर्धी आहेत, अनुभवी आहेत, पाच वेळा आमदार आहेत. मी काल त्याचे डिक्लेअर केलं की मी निकाल बिलकुल जाहीर करत नाही, पण असे जेव्हा वक्तव्य होतात तेव्हा माझं मत आहे स्वाभिमानी कागल गडहिंग्लज उत्तर जनतेच्या स्वाभिमानात ठेच पोचतो. तर माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की असे वक्तव्य करू नका आणि फार स्ट्रेस असेल तर गेट वेल सून.
अल्पसंख्याकांचा नुकताच एक मेळावा झाला, त्याच्यात शरद पवार असं म्हणाले की अल्पसंख्याकांना चांगल्या पद्धतीने संधी यावेळेस आम्ही देणार आहोत. एकीकडे अशा पद्धतीचं व्यक्ती वक्तव्य आणि दुसरीकडे कुठेतरी अल्पसंख्याकांच्या मागं लागणं असं सुतोवाच आहे.
नाही, मला त्याबद्दल म्हणायचं नाही. माझं म्हणणं काय, माझं माझं म्हणणं काय की परवा ते प्रवेश करणार होते, जयंत पाटील आले होते, सभा झाली होती, पुन्हा साहेब स्वतः काल आले. आता आम्ही काय पंचेचाळीस पन्नासवर गेलेलो आहे ना, आमदार जे पन्नासवर गेले आहेत, मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकांच्या मागे का लागले एवढा जोर, काय उद्देश हेच मला समजलेलं नाही.
त्यांचं वक्तव्य मी कोट करतो, आपण सांगा चुकीचं, की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब एका अल्पसंख्याक व्यक्तीच्या मागे एवढं मागे का लागलेत? मला आज ऑन रेकॉर्ड, ठीक आहे, ते मला काय बोलतील ते बोलू देत, पण ह्या गोष्टीचा मला प्रचंड राग आहे आणि संताप आहे आणि मला खंत वाटते. एवढ्या या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं एवढ्या वर्षाचं राजकारण आहे, हे आधी कुठेही विरोधी पक्षाचे कुठल्याही नेत्यांनी का कुठल्याही पार्टीनी असं बोलायचं धाडस कधी त्यांच्यावर केलं नाही, चूक केली नाही, जी आज माननीय मुश्रीफ साहेबांनी केली आहे. आज मुश्रीफ साहेबांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना वर जातीवादचा आरोप केलेला आहे. मी या गोष्टीचा पूर्ण निषेध करतो आणि मी माननीय मुश्रीफ साहेबांना ॲड्रेस करताना मी कधीही मुश्रीफ साहेबांना साहेब हा शब्द वापरतो. ज्या व्यक्तींनी तुम्हाला जेव्हा ही सगळी पदं दिली तेव्हा अल्पसंख्याचा विषय नव्हता. ठीक आहे, राजकारणामध्ये आपण वेगवेगळ्या पार्टीमध्ये असू नसू, पण ज्या व्यक्तींनी जे तुमच्या वडिलांच्या वयावर आहे त्यांच्या आता ह्या वयामध्ये जे कोणी विरोधी मग त्यांच्यावर हे असे आरोप करायचं घोर पाप नाही केलं, तुम्ही करताय. तुम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना जातीवादचा आरोप करताय, हे महाराष्ट्र आपल्याला माफ करणार नाही. पुरोगामी विचार हे विचाराची चळवळ तुम्हाला माफ करणार नाही. आणि आजच्या माध्यमातून तुम्हाला समरजी घाटगेला काय बोलायचे तुम्ही बोला, पण शरदचंद्र पवार साहेबांना जे जातीवादचा तुम्ही आरोप केलाय त्याची तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे.
आपण जर पाहिलं, ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या कुटुंबानं तुमची ज्या पद्धतीने तुमच्या कुटुंबाची फरफड झाली होती संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली, त्यावेळेस
मुश्रीफ साहेब, मुश्रीफ साहेब ते म्हणतायत
कुणी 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 केली होती?
सुप्रियाताईंना प्रामुख्याने याच्यावर बोलताना असं म्हटलं, ज्या काही संस्था तुमच्या संस्था या संदर्भातच सुप्रियाताईंनी समरजित घाटगे
कोण होतं यात? या मागं कोण होतं? या मागं कोण होतं?
तुम्ही आता समरजित राजे म्हणून अ, त्यांनी जी कारखाना उभारण्यासाठी मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण आहे ते पुढे काढलं होतं, मुरगुडमध्ये केस सुद्धा दाखल झाली होती. ही लढाई आता कायम असणार आहे.
मला वाटतं आज त्यांनी अल्पसंख्याचा उच्चार सहा वेळा केलेला आहे, तर माझ्यामुळे आणि चार वेळा त्यांना उच्चार करायला मी संधी देत नाही. येत्या काळामध्ये त्या गोष्टी टप्प्याटप्प्यात आपण करू. तर मला वाटतं आज त्यांनी जातीवाद कार्ड फार वापरलेला आहे, त्याच्यापेक्षा जास्त त्यांना संधी द्यावी माझी इच्छा नाही.
म्हणून ही नायक विरुद्ध खलनायक लढाई आहे.
जवाब देऊ अशा पद्धती.
कागलची ही लढाई राजाविरुद्ध प्रजा किंवा नायक विरुद्ध खलनायक आहे, असं देखील ते म्हणाले.
राजाविरुद्ध प्रजाचा असा विषय असेल तर दोन हजार नऊला संभाजीराजे छत्रपती पण उभारले होते ना, शिवेंद्र राजे पण राष्ट्रवादीमधून उभारले होते, उदयन महाराज पण उभारले होते. जर राजाविरुद्ध प्रजा हाच ट्रेंड आहे असं ते म्हणतात तर ह्याचा अर्थ असा आहे का की दोन हजार नऊला त्यांनी संभाजीराजे छत्रपतींचा ठरवून आतून पराजय केला? बरोबर आहे ना? ते स्वतः काय म्हणताय की संभाजीराजेंना त्यांनी पाडलं का? सो त्याच्यामुळं असे काही विषय नाही आहेत. असं काय विनाकारण काही गोष्टी बोलू नये, माझी त्यांना कळकळीची विनंती.